राम राम मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आनंदात राहा. तर मी आज तुम्हाला वरणाचं झाड दाखवणार आहे. वरणाचं झाड म्हणजे आपण जे भातावर वरण खातो ना, ते तुरीची डाळ, तुरीच्या डाळीचं झाड आहे बघा हे. या तुरीचं आपण वरण करतो बघा. तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या. याला वरणाचं झाड म्हणतात. आणि तुमच्याकडे पाऊस कसा आहे? आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे. तुम्ही पाहू शकता विहीर किती गंच भरलेली आहे, तुडुंब भरलेली आहे. मी तुम्हाला आता नदीचं पाणी सुद्धा दाखवतो. आमच्या नदीला पण पाणी आलेलं आहे. त्या तिकडे नदी आहे, तिथे नदी आहे, तिथे जाऊयात आपण आता. तिथे जाऊ नदी पाहण्यासाठी. आणि आपण आता नदीकडे चाललेलो आहोत. आणि जाता जाता तुम्हाला आमचा म्हसोबा दाखवतो. म्हसोबा देव आहे बघा हा. याचं दर्शन घेऊया आपण म्हसोबा देवाचं. एरवी या म्हसोबाला उन्हाळ्यामध्ये याच्यावर पाय देऊन शेळ्या लिंबाचा पाला खात असतात, पण आता आपण त्याचं दर्शन घेऊया. आणि आपण आता हळूहळू नदीकडे चाललेलो आहोत. नदी जवळ येत आहे, पण खाली जरा चिखल आहे, त्याच्यामुळं पाय पण भरतायत. आणि आता आपण याच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण खाली भरपूर चिखल आहे, पाय फसायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं आपण मार्ग बदलूया आणि दुसऱ्या वाटाने जाऊया. आणि पहा इथे किती गवत आहे. या गवतामध्ये साप इंचू असतात. शेतकऱ्याचं जीवन खूप वाईट आहे. अशा भीती असून सुद्धा याच्यातून जावं लागतं, यावं लागतं. हा किती दाट गवत आहे इथं. इथं काहीतरी वाजलेलं आहे. साप आहे का काय आहे बघूयात. काय नाही. बघा किती घनदाट गवत आहे. इकडे सारा चिखलच आहे. पाणी सुद्धा दिसतंय, भरपूर चिखल आहे, पाणी आहे. आणि आपण आता त्याच्यातून मार्ग काढीत काढीत तुम्हाला नदी दाखवण्यासाठी जात आहे. आणि ती पहा नदी, नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. तुम्हाला पाणी दाखवतो. हे पहा, दगड टाकतो, असं पाणी आहे, नितळ छान पाणी आहे.
इथं मला गवत कापायला यायचं होतं बघा, पण इथलं गवतच चोरून नेलं कोणीतरी, कापून नेलं बघा. आता मग गाईला कापायला यायचं होतं मला गवत, इथलं गवत चोरून नेलं कोणीतरी. जाऊ द्या, नेऊ द्या, आपण दुसरीकडून नेऊ आता कापून गाईला. हे जे तुम्हाला दिसतंय हा सर्व भुईमुग आहे, भुईमुग आहे, शेंगदाणा भुईमुग आहे. तर त्याला शेंगा आल्या की नाही आपण पाहू. तो दाखवतो तुम्हाला शेंगा लागल्यात की नाही. एक झाड उपटतो बघा, शेंगा, याला म्हणतात भुईमुगाच्या शेंगा. आणि हे फक्त शेतकऱ्याकडेच पाहायला मिळतं बघा, तरी लोक शेतकऱ्याला नाव ठेवतात, पण नाव ठेवणाऱ्यांना काय माहीत आहे की आपल्याला शेतकऱ्याशिवाय पर्यायच नाही. कारण कितीही पैसा असला तरी माणूस पैसा दळून खाऊ शकत नाही आणि डाटा पिऊ शकत नाही. डाटा कितीही वापरला तरी पोट भरू शकत नाही, हे त्यांना माहीतच आहे. तरी पण ते शेतकऱ्याला नाव ठेवतात. आणि मी तुम्हाला आज एक असं सुंदर दृश्य दाखवणार आहे, तुम्ही कधीही पाहिलेलं नसेल. आणि हे फक्त खेड्यागावामध्येच पाहायला भेटतं, शहर ठिकाणी हे दृश्य पाहायला भेटत नाही. हे चिमण्यांचं खोपं आहे. चिमण्या पण याच्यामध्ये बसल्यात आणि चिवचिव करत आहेत बघा. त्यांच्या आतमध्ये पिल्लं पण आहेत. हे तुम्ही पाहिलं जर असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे चिमण्यांचं खोपं म्हणतात याला. हे फक्त शेतकऱ्याच्या शेतामध्येच पाहायला भेटणार, तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. हे दृश्य तुम्हाला बुर्ज खलिफामध्ये सुद्धा पाहायला भेटणार नाही, कारण हे फक्त शेतकऱ्याच्याच रानामध्ये पाहायला भेटणार. आणि इथं गवार लावलेली आहे, भेंडी लावलेली आहे आणि कोथिंबीर पण लावलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.